तर पूर्ण म्हणजे बघायला गेलं ना तर तालुक्यामध्ये एक दोनच गावं अशी आहेत आमच्या इथे की जे गावं माडीसाठी फेमस आहे, ताडी माडीसाठी. आणि त्यातलं एक आपलं एक गाव आहे जे माडीसाठी खूप फेमस आहे. तर आता गावी आलो होतो तर त्यानिमित्ताने बोललो की बघू आता काय टेस्ट असते, कारण आम्ही मागच्या वेळी आलो होतो मेमध्ये सगळी भावंडं. सो तरी त्याच्यातले एक दोघं जणं कमी होती, रोहन शुभम कमी होते. बघू, फिंगर क्रॉस, जर ह्यावेळी आमचा मेचा प्लॅन सक्सेसफुल झाला सगळ्यांच्या सोबत. मी माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितली होती ती गोष्ट, ह्या व्हिडिओमध्ये मी एकदा परत एकदा रिपीट करेन, कारण ती गोष्ट सांगायला एक वेगळाच अभिमान आहे. आता जर तुम्ही हा डिवायडर बघत असाल, सो हा डिवायडर जसा संपेल, हां हा हा डिवायडर म्हणजे ही हद्द जशी संपेल आणि तिथे जे कार लागली आहे मारुतीच्या, त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट आहे ना, हा ही लेफ्ट साईडला एक गल्ली आहे बघा.
हद्द.
हां, ही जी एक्झॅक्ट लेफ्ट साईडला जी गल्ली आहे त्याच्या आत बरोबर सचिन तेंडुलकर यांचं निवासस्थान आहे गावचं. आता तुम्हाला दिसेल का माहिती नाही, तो व्हाईट कलरचा बंगलो दिसतोय, हा बघा, हा व्हाईट कलरचा जो बंगलो आहे तर सचिन तेंडुलकर यांचा आहे. एक नंबर.
बांधलाय बघ ना.
आणि आमच्या गावातच आहे बेसिकली. हे सोनी आणि सनीसाठी आहे. हां,
ए बदनाम करतोयस काय पोरांना? किती दोघंच पितात, तू नाही पित काय येऊन?
नाही नाही, आम्ही एन्जॉय करतो सगळे बहीण भावंड, असं नाही, पण ते आज नाही येत ना, मिस करतोय त्यांना आम्ही.
बबन बाबांना
हां, बबन बाबांना पण, अंकित दादाला, हो त्यांच्या वाटणीचं आहे सगळं उरलेलं.
उरले.
फिनिश. मजा आली. पूर्ण एक वर्षानंतर पाहिलो आम्ही. जरा बरं वाटतं गावी आल्यावर, असं काहीतरी वेगळं, शांत एकदम.
आतमध्ये काहीतरी करत खुडूम खुडूम खडाम.
हे बघा, आज सगळ्या गाड्यांचा एवढा पसारा लागलेला आहे, त्याच्या मागचं कारण आहे पोरं दिसतात मागे.
हो.
आज आपल्या गावामध्ये क्रिकेटचे सामने भरवलेत, होळीनिमित्त क्रिकेटचे सामने भरवलेत. आणि ही आपल्या गावातली गाडी आहे जी मुंबईला जाते, तर ती आता निघाली आहे गावातून. ग्राउंडमध्ये तुम्हाला दिसतात सगळी मुलं वेगवेगळ्या गावातून आलेली आहेत. आणि गावातलं एकमेव आमचं कॉलेज,
आणि
स्कूल आणि कॉलेजसुद्धा, म्हणजे शाळा आणि कॉलेज देखील आहे. आम्हाला वाटलं ह्याला न्याला की काय वाघाने, सगळे वाडीतले सांगता हा नाही, हा बरोबर आला आज.
हो वाघाने. टॉमी
मी तर ऑलरेडी येतेच येते.
जा तिकडे.
चल लवकर ये, बाहेर जा चल.
नाही ढकलायला ढकलते तरी बघ जातोय काय. जा जा. चिटा चिटा.
ढकल. Come on.
तर गुड मॉर्निंग. हा दिवस दुसरा आहे. काल आपण आल्यानंतर गाडी वगैरे पिऊन झाल्यानंतर डायरेक्ट घरी आलो. पण रात्री सगळेजण गावातले लोक आले होते, बोलत होते, ते शूट नाही केलं. पण आता एक सुंदर दृश्य तुम्हाला दाखवतो, ते फक्त एन्जॉय करा. बघा इथे सनराईज झालेला आहे आणि समोर बघा ही ढगांची पूर्ण चादर आहे ना, अशी दोन डोंगरांच्या मध्ये पसरलेली आहे व्हाईट कलरची. तिकडे पण आहे. हा सगळा व्हाईट पट्टा आहे ना, हा सगळा ढग येते, ढग. ही पूर्ण ढगांची अशी चादर पसरली आहे. आणि ते पण एवढा असा सूर्यप्रकाश असताना, म्हणजे सूर्योदय झालेले असताना. पण जवळ जाऊन दाखवतो, थांबा. आपल्या घराच्या बॅक साईडला, आपल्या घराच्या बॅक साईडून दिसते. ही बॅक साईड आहे घराची आणि घराच्या बॅक साईडला आहे बघा डोंगर दिसतात तुम्हाला. तो डोंगर आहे, त्या दोन डोंगरांच्या मध्ये, तीन डोंगरांच्या मध्ये अशी व्हाईट धुकांची चादर पसरली. ही धुकं नाही आहे खरं, वेगळाच आहे असं एकदम. बघा पूर्ण व्हाईट आणि इकडे पूर्ण ऑरेंज लाईट अशी. म्हणजे तुम्ही दृश्य कधीतरी बघितलं असेल खूप लोकांनी महाबळेश्वर किंवा माथेरान ठिकाणी किंवा अन्य ठिकाणी, पण एका लोकल ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लोकल गावात हे बघा तो डोंगर आणि हा आपल्या गावचा डोंगर जिथे मी उभा आहे. आणि दोन ह्या दोन तीन डोंगरांच्या मध्ये असे ढगांची चादर आहे, पूर्ण ढग ढग झाले, पूर्ण ढग आहेत असे. अजून जवळ जाऊन दाखवतोय बघा. आता मी अजून जवळ आलो आणि दाखवतोय तुम्हाला. असा पूर्ण व्हाईट पट्टाच झाला तयार. आणि हे जे आहे हा रोड, हा हा जो खालचा लाल रोड दिसतोय जो गडगा घातलाय, तो आमच्या खाली तळीवर आणि विहिरीवर जाण्याचा रस्ता आहे. आणि हे असा सगळा व्हाईट पट्टा काय सुंदर दिसतं. आता तुम्ही कॅमेऱ्यात किती अनुभवताय मला नाही माहिती, पण जवळून डोळ्यांनी बघायला एकदम विस्मरणीय आहे, म्हणजे असं वेगळंच वाटतंय. असं जाताना दिसतंय ना ते मूव्ह होतंय अक्षरशः तो व्हाईट कलर हर एक मिनिटाने. सो ते हर एक मिनिटाने पण नाही, अर्ध्या सेकंदात. सो तो असा हलताना एक वेगळाच दिसतोय.
अण्णा बाबा हे माहिती का नव्हती तिकडे माहीत आहे.
हम्म, हा बघितली ती बांधलेली आहे. शेण टाक.
हो कालू
नाव काय? कालू.
कालू हो कालू ती कुणा घेत नाही, माझे माझे बिन कुणा घेणार नाही पुढे.
हा
हा
अंगावर आहे.
गेल्या वर्षी त्या बंटीच्या आईशी मारला नसते, या मारला नसते.
हा
मी दूध काढायला गेलो, मी बसलो आणि ती अशी आली, आल्याबरोबर जी काय झाली तिच्या अंगावर, ती वय चुकली नाही तर तिचे टॅप मारला नसतं तर ती खाली तिथं पाडला नसती.
काय? हा हा
कालू काय बापरे माझे पाय मोडलं, दूध काढाय होत नाही मला.
पाय
मग बसायचं म्हणजे
दाखवा फेस इकडे ना धरीन तर काय.
नरशी ना
उजी उजी
आता इथं थांबा, मी तिथं खाणं आणते.
हम्म हम्म चलिए.
ते खाणं पण म्हशीला खायला घालणार. <laughs>
Excuse me, not me.
ही आधी ही आधी बघा, हिने मान हलवली की नकोय मला. ही आधी म्हस, मग ही बांधलेली म्हस,
ए हड
ही पण आहे की नाही म्हस सांगा कमेंट करून.
ए माझ्यावर कमेंट नाही करायची. थोडं टाकेन.
गाईज कमेंट करा फास्ट फटाफट.
हे हे सगळं टाकायचं नाही.
टाकायचं
सुरुवातीलाच फक्त चंक टाकू शकतोस तू.
चांगलीच
ही नाही बोलली.
आता दहावी दहावी आता
तांबे होतात तर बाबा मस्तपैकी तिला खायला घालते.
ए बघ खा.
हा
बघ ते रावता नाही मला, तिथं निकाल चल दुसरी दाखवत
बाबाजी नाही. नाही काढू दे का?
नाही राहत ते, नाही म्हणत राहतात राहत म्हणते ते पुढ्यात नाही राहणार. खाऊन टाकीत मग माझे येणार नाही दूध काढ.
हा,
हा असं आहे होय.
हा ये इकडे.
ते खाण्यापुरतं काढल्यात.
पण तिथपर्यंत पोचेल ती.
नाही.
ती बघा पोचेल आणि बाबा पोचणार.
नाही
इथे ठेवा दारात.
आहे ती मरू दे इकडे द्या.
ती बघा पोचली. हा इकडे ठेव.
हे
हे चिंचेच्या झाडाची चिंच पाडून मी खायचं लहान असताना.
इकडे यायचं. चप्पल घालून येऊ
कशाला?
ये आता इथे
येऊ बाय माझ्या पाय.
आत वाड्यात नाही जाणार, वाड्यावर दारात आहे.
आता नाही लागत चिंच, एक मे मध्ये लागतात.
ते नाग आहे त्यांचे.
हे बघा त्यांचा वाडा आता दाखवतो. आणि लहानपणी तर मी इकडेच असायचो मोस्ट ऑफ यांच्याकडे
जन्मात बघितलं नाही ती ना.
मी यायचो.
तेव्हाच तेच तो बोलतोय.
नवा नवा तुम्ही गुरा
हो कुठे आमच्या आजोळी पण नाही ना, नंतर आधी होती, मग नंतर काय बघायलाच नाही.
तिकडे नाही.
आणि तिकडे आमच्या घर कुठे कोणाकडेच नाही, आपल्याकडेच इकडे.
ये बघ, ये पुढे.
अय्या पांढरी.
वा
थांब फ्लॅश लाईट मारते
मस्त. हे गाई आहेत ना सगळ्या आपल्याकडे?
शेंग.
या गाय तो पा बैल आहे
हा,
हम्म तो
आणि तो एक,
तो एक बैल आहे
एक आहे ना. हा
आणि हा एक आहे
हा छोटा
बसलेला आहे तो.
छोटा आहे.
बसलेला आहे.
ते आता आली ना
हा.
हम्म हा पाडेच देती.
तिचं पोर ह्या. हा हम्म. आणि या बाकीच्या गाय आहेत.
एकदम मस्त आहे, सुंदर एकदम कलर आहे.
हम्म, बाकीच्या गाई हम्म, मस्त आहे.
दुधणारील काय आहे
काय बोलता?
हेच मारता ती.
हा हिला बाय मारतास हुल देता
हो. हे
ते
हुल देता.
मारू नको ना, मी येऊ नाही ते.
हाय ग
हम्म.
सगळं
ए
चल.
समजता.
जाऊ दे, ती मारू नको त्यांना.
चला बाबा.
हा.